आणि आपण आता निळवंड्याचं प्रत्येक वेळेला आपण जे काही धरणातून पाणी सोडतो त्यावेळेला अकोला असन, संगमनेर असन, हे नेहमीच मंडळी टेलच्या लोकांवर अन्याय करण्याचं काम करतात. आणि नियम सोडून, बेकायदा सोड सोडून त्यांनी काल आपण निळवंड्याचे जे कॅनल होता त्या कॅनलवर पाईपा टाकण्याचं काम केलं होतं. कारण नियमामध्ये कुठल्याच प्रकारचं काही बसत नव्हतं, परंतु त्यांनी त्यांची हुकुमशाही वापरून ते आपले पाईप टाकण्याचं काम केलं. आपले सगळे शेतकरी बांधव जाऊन कार्यकारी अभियंता हापशे साहेबाला त्यांनी पत्र दिलं, परंतु त्या पत्राचे कुठल्याच प्रकारची काही त्यांनी काही दखल घेण्याचं काम केलं नाही. परंतु दोन दिवसापूर्वी राहुरीला आल्यानंतर अनेक शेतकरी माझ्याकडे आले आणि सांगितलं का कर्डिले साहेब, आता एखाद्या वेळेला कॅनल बंद होईल आणि आम्हाला काही पाणी मिळणार नाही आणि आमचे शेतकऱ्याचे जे काही छोटे मोठे जे काही पिकं घेतोय आम्ही, त्याच्यावर आपण गायला जनावराला चारा तयार होतो आणि मग तो चारासुद्धा मिळणार नाही. म्हणून आपल्या संगमनेरचे डी वाय पी असतील, पी I असतील, हापशे साहेब असतील, त्यांना मी स्वतः फोन लावला आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा तशा पद्धतीच्या सूचना आदेश देण्याचं काम केलं आणि खासदार सुजय विखे पाटलांनी सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये पाच पा निर्णय घेण्याचं काम केलं. म्हणून आज जलपूजन येण्याला संधी खरं वास्तविक पाहता मिळण्याचं काम झालं. खासदार सुजय विखे पाटील येणार होते, परंतु गडकरी साहेब आल्यानंतर काही पाहुणे त्यांच्याकडे आले होते, ते म्हणले कर्डिले साहेब, आता मला काही येणं काही शक्य होत नाही, तुम्हीच जलपूजनाच्या कार्यक्रमाला जा. आणि जलपूजनाचा पाहिल्यानंतर आम्हाला एक वेगळा आनंद वाटला. आमच्या नगर तालुक्याला असं पाणी कधी मिळेल याची वाट पाहण्याचं काम नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी आम्ही करतो. म्हणजे हे निळवंड्याचं पाणी नाही म्हणत मी, असंच कुठल्या तरी धरणातून आपल्याला पाणी मिळालं पाहिजे ना, अशी सुद्धा आमची अपेक्षा आहे. आणि गडकरी साहेबांनी स्पष्ट सांगितलं, आपला न नगर जिल्हा हा फक्त सिंचनाखाली सव्वीस टक्के येतो. नामदार राधाकृष्ण विखे पाटील सांगितलं का तुमच्याकडे आता जलसंपदा खातं आहे, कमीत कमी साठ टक्के हा नगर जिल्हा पण आपण जलसंचनाच्या खाली आला पाहिजे, हे त्यांनी सूचना देण्याचं काम केलं. आणि त्या सूचनेचं पालन मला असं वाटतं आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील निश्चित करी करतील आणि आपलं नगर जिल्ह्याचं जे आपण आता जिरायत भाग आहे तो बागायत भाग करण्याचा प्रयत्न होईल अशी आपल्याला सगळ्याला आशा वाटते.